नमस्कार मित्रांनो, Latur Property Bazaar या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहे. ही प्रॉपर्टी आपली लातूर औसा रोड बायपास पोद्दार इंग्लिश स्कूलपासून जवळ असलेली प्रॉपर्टी आपल्याकडे विक्रीसाठी आलेली आहे मित्रांनो. तसेच महादेव पार्वती मंगल कार्यालयापासून ही प्रॉपर्टी जवळ आहे मित्रांनो. चला तर आता आपण या प्रॉपर्टी संदर्भात डिटेल्स माहिती घेऊयात. या ठिकाणी आपल्याकडे नऊशे स्क्वेअर फीटमध्ये three B H K row bungalow विक्रीसाठी आलेले आहे. स्वतंत्र अशी पार्किंग दिलेली आहे, बोरवेल दिलेला आहे. फर्स्ट फ्लोअरला वन बी एच के आहे. या ठिकाणी या वन बी एच केमध्ये एक हॉल, एक बेडरूम आणि किचन तुम्हाला मिळणार आहे. हॉलला प्रशस्त अशी पी ओ पी केलेली आहे. हॉलनंतर आता आपण समोरच्या साईडला या ठिकाणी मास्टर बेडरूमचा व्ह्यू पाहणार आहोत. या पण बेडरूमला पी ओ पी केलेली आहे, लेंटेन दिलेला आहे आणि तसेच व्हेंटिलेशनसाठी विंडो पण दिलेली आहे. या ठिकाणी आपण याला लगतच त्यांनी टॉयलेट बाथरूम दिलेली आहे. सेपरेट त्यांनी या ठिकाणी टॉयलेट आणि बाथरूम दिलेली आहे. छान असं लोकेशन आहे मित्रांनो. पोद्दार इंग्लिश स्कूलपासून जवळ असलेली प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीची किंमत ओनर हे ऐंशी लाख रुपये सांगत आहेत. ही किंमत निगोशिएबल असेल, लोनची सुविधा पण उपलब्ध असेल. चला तर आता आपण या किचनचा व्ह्यू पाहूयात. एल शेपमध्ये किचन दिलेलं आहे, देवघरासाठी जागा सोडलेली आहे, लगेजसाठी लेंटेन पण दिलेलं आहे आणि प्रशस्त अशी त्यांनी या ठिकाणी युटिलिटीचा स्पेस दिलेला आहे. छान असं त्यांनी याचं इंटेरियर केलेलं आहे. नवीनच कन्स्ट्रक्शन आहे मित्रांनो, दोन हजार बावीस ते तेवीसमधील हे कन्स्ट्रक्शन आहे. हे झाला फर्स्ट फ्लोअरचा व्ह्यू. आता आपण सेकंड फ्लोअरचा व्ह्यू पाहणार आहोत. सेकंड फ्लोअरला जाण्यासाठी बाहेरील साईडने त्यांनी या ठिकाणी पायऱ्या दिलेल्या आहेत. आता आपण या सेकंड फ्लोअरला आलेलो आहोत. सेकंड फ्लोअरला दोन मास्टर बेडरूम दिलेली आहे, प्रशस्त अशी गॅलरी पण दिलेली आहे. आता आपण या फर्स्ट मास्टर बेडरूमचा व्ह्यू पाहणार आहोत. छान आणि मोठ्या साईजमध्ये असलेली ही मास्टर बेड बेडरूम आहे मित्रांनो. दहा बाय बावीसची ही मास्टर बेडरूम आहे. त्याला अटॅच त्यांनी टॉयलेट बाथरूम दिलेली आहे आणि या पण बेडरूमला त्यांनी या ठिकाणी पी ओ पी केलेली आहे. तर या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी तुम्हाला आमच्या संपर्क साधावा लागेल. प्रॉपर्टी संदर्भातील सर्वच कामे आमच्या टीममार्फत केली जातात. ज्याला कोणाची प्रॉपर्टी सेल करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता मित्रांनो. प्रॉपर्टी संदर्भात योग्यरित्या जाहिरात आमच्या टीममार्फत केली जाते. लोनची सुविधा पण उपलब्ध आहे मित्रांनो. या ठिकाणी हे गॅलरीचा पीस पाहू शकता, मोठ्या साईजमध्ये गॅलरी दिलेली आहे आणि ही सेकंड बेडरूमची सेकंड टॉयलेट बाथरूम आणि ही सेकंड बेडरूम या ठिकाणी दिलेली आहे. याला लेनदेन पण दिलेले आहे. एकदा नक्की विजिट करा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन लोकेशनमध्ये नवीन प्रॉपर्टी घेऊन. नवीन प्रॉपर्टीच्या अपडेटसाठी तुम्ही चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.